गट्टा पहाडीवर देशातलं सगळ्यात मोठं ऑपरेशन सुरक्षा दलांनी माओवाद्यांच्या विरोधात राबवलेलं होतं. गेल्या एकवीस दिवसांच्या अभियानामध्ये सुरक्षा दल आणि माओवादी यांच्यामध्ये तब्बल एकवीस वेळा झालेल्या चकमकीत एकतीस माओवादी ठार झाल्याची माहिती सीआरपीएफचे पोलीस महासंचालक आणि छत्तीसगडचे पोलीस महासंचालक यांनी संयुक्तपणे दिली. या अभियानामध्ये अठरा जवान जखमी झालेत आणि या पहाडावर माओवाद्यांनी पेरून ठेवलेले साडेचारशे आयईडीची स्फोटकं जवानांनी जप्त केली. ठार झालेल्या एकतीस माओवाद्यांवरती एक कोटी बहात्तर लाख रुपयांचं बक्षीस होतं, अशी देखील माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. दोन वर्ष पुरेल इतकं रेशन माओवाद्यांनी या पहाडावरती जमा करून ठेवलेलं होतं. बारा हजार किलो खाण्याचा साहित्य जवानांनी जप्त केलं असून माओवाद्यांचे दोनशे चौदा बंकर्स आणि इतर ठिकाणी इतर लपण्याची ठिकाणं नष्ट करण्यात आली आहेत. या अभियानामध्ये सतरा एम आय सतरा एम I seventeen या वायुदलाच्या हेलिकॉप्टरचा तसंच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर देखील करण्यात आला होता. तर तब्बल पंचेचाळीस डिग्री तापमानात सुद्धा जवानांनी माओवाद्यांसोबत माओवाद्यांसोबत हा यशस्वी लढा दिला.
गेल्या एकवीस दिवसापासून कर्रेगुट्टा हे नाव चर्चेत होतं. तीन राज्याच्या सीमेवर असलेलं मोठं पहाड आहे जे माओवाद्यांची बलस्थान होतं. साठ किलोमीटर लांब, वीस किलोमीटर रुंद असलेलं हे पहाड गेल्या तीन वर्षापासून माओवाद्यांनी आपल्या आश्रयासाठी तयार केलं होतं. म्हणजे आश्रय आश्रयच्या माओवाद्यांनी या पहाडावर तयार केलं होतं. माओवाद्यांचं मोठं बलस्थान असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांचं लक्ष याकडे गेलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी सुरक्षा दलांनी एक मोठं ऑपरेशन लॉन्च केलं होतं, ज्याला एकवीस दिवस संपूर्ण केंद्रीय गृह मंत्रालय, छत्तीसगड पोलीस मॉनिटर करत होतं. आता यात मिळालेलं यश जे आहे त्याची माहिती काल संध्याकाळी देण्यात आली आहे. सी आर पी एफचे डी जी, छत्तीसगडचे डी जी या दोघांनी संपूर्ण ही माहिती दिलेली आहे. मिळालेल्या यशाचा विचार केला तर एकवीस दिवसातल्या या ऑपरेशनमध्ये तब्बल एकतीस माओवादी ठार झाले आहेत. एकवीस मोठे एन्काउंटर झाले होते. ठार झालेल्यांमध्ये माओवाद्यांची लढवई पी एल जी ए बटालियनचे काही माओवादी आहेत, दंडकारण्य झोनल समितीचे आहेत, काही स्थानिक कॅडर आहेत, तेलंगणा राज्याच्या संघटनेशी संबंधित काही माओवादी आहेत. सोळा माओवादी महिला त्यामध्ये आहेत, एकूण एकतीस महिला एकतीस माओवाद्यांमध्ये, आणि या सगळ्यांवर एक कोटी बहात्तर लाख रुपयाचं बक्षीस होतं. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं मोठं यश आहे. दुसरी बाब अशी आहे की अठरा जवान जखमी झाले आहेत, जे माओवाद्यांनी I D पेरून ठेवलेले होते किंवा माओवाद्यांचा जो गोळीबार आहे त्यामध्ये अठरा जवान जखमी झाले असले तरी ते आता सुरक्षित आहेत.
सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे माओवाद्यांचा मोठा शस्त्रसाठा या ठिकाणी सापडलेला आहे, ज्यामध्ये B J L barrel गॅ ग्रॅनेड लांचर जे माओवादी तयार करतात, जे क्षेपणास्त्र लहान असतं, मारा करतात, असे आठशेच्या जवळपास बी जे एल आहेत. त्यासोबतच इन्सास एस एल आर सारख्या अत्याधुनिक बंदुका ज्या सुरक्षा दलांकडून माओवाद्यांनी लुटलेल्या होत्या त्यासुद्धा सापडलेल्या आहेत. स्फोटक डेटोनेटर मोठ्या प्रमाणात सापडलेले आहेत. हा शस्त्रसाठा सापडलेला आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे दोनशे चाळीसपेक्षा जास्त I D जवानांनी माओवाद्यांनी पेरून ठेवलेले निष्क्रिय केले होते. माओवाद्यांनी लपण्यासाठी ज्या पद्धतीनं बंकर आणि गुफा तयार केल्या होत्या ते सुद्धा जवानांनी आता त्याच्यावर ताबा मिळवलेला आहे आणि ते सुद्धा नष्ट करण्यात आलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे स्थळ निवड निवडल्यानंतर जवानांपासून सुरक्षेसाठी या ठिकाणी राहण्यासाठी माओवाद्यांनी रेशनचं साहित्य मोठ्या प्रमाणात तयार जमा केलं होतं. साडेबारा हजार किलो रेशनचं जे साहित्य आहे ते या ठिकाणी सापडलेलं आहे, ज्यामध्ये तांदूळ आहे, डाळ आहे, इतर वेगवेगळ्या पद्धतीचं रेशन आहे आणि हे सगळं माओवाद्यांसाठीच या ठिकाणी होतं, कारण पावसाळ्यामध्ये जवा जवानांच्या ऑपरेशनपासून बचाव करून या ठिकाणी राहण्यासाठी म्हणून माओवाद्यांनी हे संपूर्ण रेशन तयार या ठिकाणी जमा केलं होतं, ते सुद्धा जप्त करण्यात आलेलं आहे. एकूणच माओवाद मुक्त हा जो अभियान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा हा जो स्वप्न आहे त्यांच्या संकल्पनेतला मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत माओवाद मुक्त, तर त्या दिशेनं सुरक्षा दलांनी हे केलेलं खूप मोठं ऑपरेशन होतं आणि त्यात मिळालेलं मोठं यश आहे. हिडमा, देवा, दामोदर सारखे मोठे माओवादी नेते सापडले नसले तरी ज्या पद्धतीने एकतीस माओवादी ठार झालेले आहेत, माओवाद्यांसाठी झालेलं खूप मोठं नुकसान आहे आणि माओवाद्यांचं हे सुरक्षा स्थळ आता जवानांच्या ताब्यात आलेलं आहे. त्यामुळे काल केंद्रीय काल पंतप्रधान नरेंद्र मोदी असेल, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या दोघांनी या अभियानाचं कौतुक केलेलं आहे. मिळालेल्या यशाच्या संदर्भात एक्सवर ट्विटही केलेलं आहे. एकूणच आता मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जे टार्गेट आहे त्या दिशेनं सुरक्षा दल कशा पद्धतीनं पाऊल टाकतात हे बघावं लागेल. माओवाद्यांनी आता कालच एक मोठं पत्रक काढलेलं आहे ज्यामध्ये शांतता, चर्चा आणि युद्धबंदीची त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे माओवाद्यांची मोठी कोंडी होत आहे हे यातून स्पष्ट होत आहे. आता केंद्रीय केंद्र सरकार, राज्य सरकार माओवाद्यांच्या या युद्धबंदी आणि शांततेच्या चर्चाला काय प्रतिसाद देतात हे पाहावं लागेल. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.
तर गडचिरोलीच्या करेगट्टा या भागामध्ये सुरू असलेल्या कारवाईनंतर माओवाद्यांनी शस्त्र टाकण्यासंदर्भातलं एक मोठं विधान केलंय. जवानांनी चारी बाजूनं जवानांना त्यांना जवानांनी त्यांना घेरल्यानंतर आता माओवाद्यांनी सरकारला शांततेचं आवाहन केलंय आणि माओवाद्यांच्या केंद्रीय समितीनं प्रसार माध्यमांना या संदर्भातलं पत्र सुद्धा पाठवलंय. या पत्राच्या माध्यमातून युद्धबंदी आणि संवादाच्या प्रस्तावाचा पुनर्विचार किंवा पुनरुच्चार करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तर सरकारनं आपलं ऑपरेशन कागर थांबवावं आणि चर्चा करावी असं आवाहन करण्यात आलं. आतापर्यंत बावीस माओवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती देखील या पत्रातनं करण्यात आली आहे. तर मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशाला माओवाद मुक्त करण्याचा निर्धार प्रशासनानं केलेला आहे.
केंद्रीय एवं विभिन्न राज्यों की पुलिस ने मिलकर नक्सलियों के गढ़ के रूप में चिन्हित दुर्गम अंचल जैसे कि बिहार में स्थित चक्रबंधा पहाड़ी इलाका, झारखंड में स्थित बूढ़ा पहाड़ एवं आप जहां बैठे हैं वहां के नज़दीक Karegatta पहाड़ को केंद्रीय बलों ने राज्य पुलिस के साथ मिलकर ऑपरेशन चलाकर नक्सल मुक्त किया है. यह दुर्गम पहाड़ी अंचल नक्सलियों के गढ़ के रूप में कार्य कर रहे थे एवं सुरक्षा बलों के लिए लंबे समय तक नो गो इलाके थे. इनके क्लियर होने से आने वाले समय में नक्सल मुक्त भारत के लक्ष्य की प्राप्ति अति सहज होती दिखती है. हम मार्च इकतीस दो हज़ार छब्बीस तक देश को निश्चित तौर पर नक्सल मुक्त करेंगे.